AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
शिरूर तालुक्यातील पिंपरखेड परिसरात एका बिबट्याला गुरुवारी पहाटे जेरबंद करण्यात आले. गेल्या 20 दिवसात या तालुक्यातील बिबट्याच्या हल्ल्यामुळे 3 नागरिकांचा मृत्यू झाल्याने संतप्त झालेल्या गावकऱ्यांनी पुणे-नाशिक महामार्गावरील मंचरजवळ 15 तासाहून अधिक वेळ आंदोलन सुरू होते. आंदोलनात खासदार डॉ. अमोल कोल्हे, आमदार शरद सोनवणे, भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन देवदत्त निकम, शिवसेना जिल्हा प्रमुख सुरेश भोर, जुन्नर तालुका प्रमुख माऊली खंडागळे यांच्यासोबत अनेक सर्वपक्षीय नेते व कार्यकर्ते सहभागी होते. पैसा रस्ता अवरोधामुळे वाहतुकीवर ताण आला असता मध्यरात्री अंदाजे 2:30 वाजताना पुणे जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप गिल यांनी घाईघाईने मध्यस्थी करून आंदोलन स्थगित करावे आणि एक बाजूने वाहतूक सुरळीत करावी असा निर्णय घेतला. AVP न्यूजसाठी प्रतिनिधी सदानंद शेवाळे, शिरूर.
बिबटे पकडणार ते सोडले जाणार नाही. आलं का लक्षात?
मग हे पिंजरा आता बिबट्या सगळं तिथे ठेवणार.
एक मिनिट ऐका, अजून आपल्याकडे 20-25 मिनिट आहेत ते. अहो समजून घ्या, एक मिनिट ऐका की हे बघा, आता हा पिंजऱ्यामध्ये आहे, हा पिंजरा टेम्पररी पिंजरा असतो, त्याला पकडणार जर पिंजऱ्यातून बाहेर निघाला तर हा हल्लाही करू शकतो आपल्याला. समजून घ्या. आपली मागणी अशी आहे की आपल्याला इथं एकही बिबट्या ठेवायचा ना, सगळे बिबटे पकडा आणि जो बिबट्यानी प्राणघातक जीव घेतला त्याचा आपल्याला मारा, अशी आपली मागणी आहे का नाही? त्या पद्धतीने आपण काम करूया. आता हा जो पकडलेला बिबट्या आहे ना,
हे काय बरोबर नाही बघा, जर सुटला बिटला ना तर लोक हे होतील. तुम्ही खुशाल त्या शिफ्टीवर पाय देत आहे, चुकीचं आहे बरं का, हे चुकीचं आहे.
इथं नाही होती, हैदराबादला टेस्ट होती.
उद्या लोकांचा जीव तुम्ही धोक्यात घालाल.
सोडणार ते आम्ही आतापर्यंत तेच केलेलं आहे,
हा अरे बाबा, तो नाही, हा शिफ्टीवर पाय देतोय,
एक काम करा, एक मिनिट
तेच पाहिलेलं आहे.
उद्या काय झालं तर
ऐका, एक मिनिट ऐका. तुम्ही जे म्हणताय ना की या ठिकाणी तुम्ही त्या बिबट्याला घेऊन जाऊ देणार नाही, ठीक आहे, आपण त्याची चर्चा करू.
प्रत्येक मारायचा.
किमान आता आहे ना या पिंजऱ्यापासून सगळ्यांनी लांब थांबा.
हा, ते बाकीच्या बाजूला रे, हा बाजूला सगळेजण.
आणि आणि दुसरा विषय, एक मिनिट ऐका माझं.
हा
हे काय होतं, जे बिबट आहे ते स्वतःला धडका घेऊन स्वतःला जखमी करू शकतो, इजा करून घेतो, बरोबर आहे.
हा, इजा करून घेतात, मान्य आहे ते आम्हाला. हा
आपण या पिंजऱ्याच्या सगळ्यांनी लांब थांबायचं आणि पिंजऱ्याच्या वरती आपण एक कापड टाकायचं, आपण व्यवस्थित चर्चा करू.
हा, बिंदास बिंदास, तुमची काय प्रोसेस असेल ते करा तुम्ही.
तुम्ही बघा, शासनाने काय केलंय आता, रानच रायफल टीम जे आहे त्या टीमच्या माध्यमातून आम्हाला शासनाने सांगितलंय, एक तर त्याला पकडायचा प्रयत्न करा, जर नसेल तर त्याला मारायचा प्रयत्न. शासनाचे स्पष्ट आदेश आहे, त्या पद्धतीने आमची टीम मारण्याच्या दृष्टिकोनातून सगळे प्रयत्न करतील. ओके, काल सगळे तुम्ही सगळ्यांनी आम्हाला प्रचंड सहकार्य केलं.
आहे ना, बरोबर आहे.
फॉरेस्टच्या लोकांना आपण इथे येऊ देत नाहीये हे मान्य आहे. काल तुम्ही इतकं सहकार्य केलं जेणेकरून आपण पिंजरे लावू शकलो. हे बघा, आता काय झालंय की बिबट्या जो आहे नरभक्षक, तो नरभक्षक हाच आहे हे आपल्याला माहित आहे, बरोबर.
हा
पहिल्यांदा मी तुमच्या सर्व लोकांचं आहे ना,
बिबट्या जो हल्ला करतोय ना तो दुपारच्या सत्रामध्ये हल्ला झाला, ते पकडलं गेलं. तर आपली पहिली प्राथमिक जबाबदारी ही आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये तिथं हल्ला झाला नाही पाहिजे.
सोडून नाही देणार बरं का, अजिबात सोडून नाही देणार.
ऐका, आता मी
हे जबाबदारी नाही.
ते सगळी परिस्थिती तवाची वेगळी होती. आता 100% आम्ही काय संस्थेतले लोक आहे, आम्ही काय हे नाही.
हलवणार आहे आपण, तसं हलवून नाही जाणार. चिप लावल्याशिवाय इथून बिबट्या हलवायचाच नाही.
याचा हा डिटेक्ट झाला पाहिजे आणि एका बाजूला.
माणिक डोह म्हणजे आम्हाला बघायला मिळाला पाहिजे.
कसं झालं माहितीये का?
नाही नाही, बघायला मिळाला पाहिजे. हा 10 दिवस.
ग्रामस्थाची मागणी काय आहे? चिप बसवा तिच्यात.
चालू आहे.
चिप बसवा तिच्यात.
ऐका, प्रथमतः मी आपल्या सगळ्या ग्रामस्थांचे ना मनापासून अभिनंदन करतो, कारण तुम्ही आम्हाला
भाऊ ना तोंड नका जवळ नेऊ, पांजा मारीन ती. हा बाहेर नका गाडी ती.
मदत केली, बरोबर. आज त्या गोष्टीमुळे आज आपण हा बिबट्या ट्रॅप करू शकलो की नाही? आज काल जर तुम्ही लोकांनी आम्हाला मदत नसती केली, जर आपण मला सांगा, हा जर अजून बाहेर राहिला असता, अजून हा जर समजा असं धरा की बाबा मॅनेजिंग बाहेर आहे, त्याने अजून जर अटॅक केले, आज काल तुम्ही आम्हाला किती चांगल्या पद्धतीत सगळं हे केलं, सगळ्या लोकांनी आले, आम्हाला चांगल्या प्रकारे मदत केली.
बाजूला सर बाळा.
आज आमची जी रानात रायफलची जी टीम लोक आहेत ती खास कशासाठी नेमली का? आम्हाला तुमच्या भावना आहे, आम्ही लक्षात घ्या, आम्ही वन विभागामार्फत आहे का नाही, आम्ही तुमच्या लोकांच्या संरक्षणासाठी आलोय.
विषय असा आहे का तुम्ही हा बिबट्या नेणार कुठं, ठेवणार कुठं आणि याला ठेवायचा काय?
ऐका, याचे सगळे पुरावे ऐका, याचे सगळे पुरावे जे तुम्हाला तुमच्या
हा मेन विषय. इथून नाही बिबट्या जाणार.
त्याचं संरक्षण करा, तुम्ही त्याचं संरक्षण करा, बाकी काय नाही.
दोन्ही बाजूने बोलू नका. एक आमच्या भावना समजताय, वरून त्याच्यावर काय टाकताय?
माणसांचे नाही संरक्षण काय करताय, तुम्ही त्याचे संरक्षण करा. एवढं
काय टाकायचं त्याच्यावर आता काय काय करायचं?
तुम्ही त्याचं संरक्षण करा.
तुम्हाला काय जागा आम्ही मागं बसा. बसा बिनधास्त.
त्यांना त्याचं संरक्षण
हा, करा करा करा, आमचं काय म्हणणं नाही. तुम्ही बिनधास्त झाकण टाका बुवा, आमचं काही म्हणणं नाही, फक्त बिबट्या इथून हलू नका, कारण तुम्ही सोडताय, इथं नेऊन सोडताय, हे आम्हाला चांगलं माहिती झालेलं आहे.
माणसांचं नाही करायचं.
एक मिनिट, एक मिनिट ऐका. आम्ही फॉरेस्टच्या वतीने नाही, आम्ही राणा रायफलच्या वतीने शासनाने आपल्याला आदेश ऐका, एक मिनिट, एक मिनिट, शांततेत करा.
मग मारा ना गोळ्या.
गोळ्या मारण्याचा जो विषय नसतो तो. शासनाने आदेश काय दिला आपल्याला? त्याला पकडायचा प्रयत्न करा आणि तो जर नाही सापडला तर मारा. आता तो त्याच्यामध्ये सापडलेला आहे.
अहो, तसं पकडणारच नाही.
अहो, तो बिबट्या तसा घावणारच नाही तुम्हाला.
अहो साहेब, आपली मागणी काय आहे?
कसा घावन तो?
आपल्याला काय करायचंय? आपल्याला या ठिकाणी पूर्ण गाव हे बिबट्या मुक्त करायचंय.
अहो, तो ऊसात घुसणार आहे का तुम्ही मारायला? ऊसात घुसणार आहे का तुम्ही?
काहीच होणार नाही.
ऊसात घुसणार आहे का बिबट्या ऊसात?
जो एक काम करा, जो घावला त्याला मारा.
काल माझ्या सासरवाडीपाशी माझ्या गावातलं जांबूत मध्ये गाव आहे.
ए, लांब थांबा
बिबट्या आहे का बिबट्या?
लांब थांबा एक 10 मिनिटं, तुम्ही लांब थांबा ना.
कोंबडी.
हे कशासाठी आलेले आहे? तुम्ही लांब थांबा ना. होईना मागं, होईना. बाजूला व्हा, त्याला काय सांगितलं? त्याला इजा होती. तुम्ही मागवा ना.
इकडे या.
पिसाळला तरी अजून लोकांना ए बाबा
मागवा. यांच्या भाषेत माणसाला यांना
गावाले.
की हा एकच बिबट्या सापडला, इथे एकच बिबट्या आहे का?
नाही, बाकीचं धरा ना.
इथं जवळजवळ 50 एक बिबट्या असतील.
बाकीचं धरा ना तुम्ही.
हो, जर तुम्ही आता जर गोंधळ केला, आता काहीपणा केला तर हे मिशन
तुम्ही माझं ऐका. सर, तुम्ही माझं ऐका, 2 मिनिटं ऐका, 2 मिनिटं ऐका. आमची पहिली घटना घडली, दुसरी घटना घडली, त्यावेळेस 8 बिबटे धरले, बरोबर? हे तर खरंय. आज कमीत कमी 50-60 बिबटे असतील हे मान्य आहे. 8 बिबटे धरले, 8 बिबटे ठेवले कुठं तुम्ही?
हे सगळे माणिक डोल आहे.
कुठं माणिक डोला? इथं मंगरूळच्या भारिष्टात, इथं देवगावच्या भारिष्टात सोडले. व्हिडिओ शूटिंग आहे,
ऐकून घ्या.
व्हिडिओ शूटिंग आहे, डेट, टाइम, तारीख बिरीख सगळं
आपल्याला माहित नाही.
आता ही आमची नवीन टीम आहे. ऐकून घ्या. तुम्ही एक काम करा, तुमच्यातलं ऐकून घ्या.
बरं का साहेब?
मग ह्या बिबट्याची नोंद करा.
ऐकून घ्या. नाही नाही, ऐकून घ्या.
ऐका.
आपण काय करू, आता हा जो बिबट्या पकडलाय, तुमच्यातले ना एक दोन जण जे आहेत ज्याला याच्याबद्दल कळकळ आहे, या लोकांनी आमच्यामध्ये सामील व्हा. आपण काय करू, हा जो बिबट्या आहे याला आपण विशिष्ट मार्किंग करू. आता मार्किंग
हा, हो.
म्हणजे त्याच्यात ती चिप्स वगैरे टाकता येईल आणि तुम्हाला तो कळेल की तो कुठे आहे. आता हा पाहिला.
ऐका ना, फायदा नाही, कोण ऐकणार
ऐका,
अहो, ऐकणार नाही.
काही गांभीर्य नाही. आज आले तुम्ही, काही गांभीर्य नाही. पकडला म्हणून आले तुम्ही, पकडला म्हणून आले तुम्ही. आणि त्या दिवशी पकडलेलाच बिबट्या हा. तोच बिबट्या आहे. परत आमच्या उडायला आणलाय
मला एक सांग,
याला ठासा, याला ठासा पहिला.
एक मिनिट, त्याच्यापासून सगळी साईडला व्हा. आपल्याला कायदा हातात घ्यायचा नाहीये आणि जेणेकरून तो पिसळण असं आपल्याला दृश्य करायचं नाही. जर एक मिनिट, आणि जर वाघ याच्यातून निसटला तर तो आपल्यावरती अटॅक करणार आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे एक कळवळीची विनंती आहे अधिकाऱ्यांना, इथून येतपर्यंत आहे ना बाळा, तू पण पिंजऱ्याचा हात काढ.
टेम्पररी पिंजरा येतो. नाजूक पिंजरा आहे बरं का, नाजूक पिंजरा.
एक मिनिट, त्याला आपल्याला डावचायचं नाहीये. त्याच्यामुळे तुला पण आमची कळवळ बाळा, तुला पण माहितीये आमची कळवळ. तुमच्या संग मी पळते का नाही? रात्रून दिवस तुमच्या संग मी पळते का नाही? तुमचा अधिकारी सुद्धा तुमच्या संग पळत नाही. तुमच्या मागे त्या दिवशी उसात पकडून बकरं मी देऊन आज मी वाघाची प्रत्येक ठिकाणी पावलं तुम्हाला दाखवते का नाही दाखवीत? तुमचा अधिकारी एकही इथं येत नाहीये तुमच्या संग. पण मी ना कोणता अधिकारी नाही तरी मी एक सर्वसामान्य म्हणून तुमच्या जवळ येते. त्या दिवशी पण ऐका, त्या दिवशी तुम्ही काय म्हणले, ताई त्याला हात लावू नका, आम्ही त्याला व्यवस्थित नेऊन ठेवितो. बरोबर? तुम्ही म्हणसाल तसं आम्ही वागलो. त्या दिवशी आज काहीच नाही, आज परत बळी गेलाय. उद्या मी बळीची परत वाट पाहणार का? मी उद्या एक मिनिट, मी पुन्हा उद्या बळीची वाट पाहणार आहे का? आज सांगितलेलं आहे त्याला शूट करायचं ना, त्यांचे अधिकारी येऊ दे तोपर्यंत त्याला हात लावू नका आणि पिसाळू पण नका. शांत राहा.
बरोबर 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 बरोबर. ताई म्हणतात त्याचं हे पालन करा सगळ्या सूचना. हो हो.
ते पण आहे ना, ते पण आहे ना, आणि ना आणि का नाही, ही पोरं आहे ना, मी म्हणल्याशिवाय पिंजऱ्याला हात लावणार नाही. ती माझी पोरं आहे.
हो.
काय? आज माझी पोरं आहे. जर त्यांना सांगितलं नोकरीवरून जातात, ते आजही शेती करणारी पोरं आहे.
ए चला रस्त्यावर, ए चला रस्त्यावर, ए, वा इकडे. डावचाळायचं नाही, नाही तर जो डावचाळीन ना त्या भडव्याला मी पिंजऱ्यात टाकीन. जो डावचाळीन ना वाघाला त्या भडव्याला मी पिंजऱ्यात टाकीन. हो दादा या इकडं.
इकडे येऊन बघा.
हो, बरोबर बरोबर.
अजिबात नाही.
काय हो इकडे ए. ए, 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 सगळे वा तिकडं.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.